म्हणजे नाथ संप्रदायामध्ये मच्छिंद्रनाथांचे जे शिष्य आहेत गोरक्षनाथ महाराज, ते आपेगावामध्ये त्यांनी आले आणि आपेगावामध्ये त्रिंबक पंतांना त्यांची भेट झाली. त्रिंबक पंत दुःखी आहेत, त्या दुःखी स्वरूपामध्ये अशा पद्धतीनं त्यांनी आणि गोरक्षनाथांची शरणागती केली. गोरक्षनाथांनी त्यांचा स्वीकार केला, त्यांना अनुग्रह दिला. गोरक्षनाथांसारख्या महापुरुषांचा अनुग्रह त्रिंबक पंतांना झाला. ते त्यांनी आधीच भक्त होते आणि गोरक्षनाथांचा त्यांनी अनुग्रह प्राप्त झाला. मग साधना त्यांच्या जीवनामध्ये झाली. तुम्हाला हे कशाला सांगतो, ज्ञानोबारायांचं चरित्र सांगणार डायरेक्ट एखाद्याला असं वाटेल, पण ही त्यांची मूळ पुरुषापासून त्यांनी सुरू असणारी परंपरा मी तुमच्यासमोर सांगतोय. हरिहर पंत हे त्यांचे मूळ पुरुष आहेत. म्हणजे हरिहर पंतांपासून पुढची त्यांनी परंपरा आणि या ठिकाणी आपल्याकडे नमूद केलेली आहे. हे जे चरित्र मी तुमच्यासमोर सांगणार आहे हे चरित्र परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय वैकुंठवासी श्री निवृत्ती महाराज वक्ते बाबा, ज्यांनी ब्रह्मचित्कला दर्शन अर्थात मुक्ताबाई चरित्र गाथा असा हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. हा ग्रंथ त्यांनी प्रमाण म्हणून आम्ही समोर ठेवलेला आहे. या ग्रंथामध्ये वक्ते बाबांनी ज्ञानोबाराय आदी करून भावंडांचं जे चरित्र त्यांनी आता सांगितलं लिहिलेलं आहे आणि त्यानुसार मी आपल्या समोर त्यांनी चरित्र ग्रंथ सांगणार आहे. बघा ही परंपरा, हरिहर पंत, रामचंद्र पंत आणि त्यांचा पुत्र झाला त्रिंबक पंत. आज आपल्याला माऊली महावैष्णव भगवान ज्ञानोबरायांपासून तर निळोबरायांपर्यंत जे संत आहेत त्या सर्व संतांची संक्षिप्त चरित्र ऐकायचे, म्हणजे थोडक्यातच चरित्र आपल्याला श्रवण करायचं. कारण माऊली ज्ञानोबरायांचं चरित्र जरी सांगायचं म्हटलं तरी सात दिवस सांगितलं जातं. तुकोबरायांचं चरित्र सांगायचं म्हटलं तरी सात दिवस आपण तुकोबरायांची चरित्रकथा करतो. मग तुम्हाला एकाच संतांचं चरित्र का नाही घेतलं सांगण्याकरता? एक चरित्र ज्ञानोबरायांचं आत्ता आपण मांजरवाडीला मागच्या वेळेला ऐकलं होतं. निवळ तुकोबरायांचं चरित्र आपण श्रवण केलं असतं, पण बाकीच्या सगळ्या संतांचे चरित्र श्रवण करण्यास योग्य आहेत. त्यांची आठवण तरी निदान त्या निमित्तानं आपल्या सर्वांना घडेल आणि ओझरतं का होईना पण आपल्या सर्वांना डोळ्यासमोरून त्यांचं चरित्र त्यांनी जाईल आणि आपल्या अंतःकरणात त्यांच्याविषयीचा भाव, श्रद्धा, विश्वास, प्रेम, आदर, आपुलकी दृढ होईल. म्हणून सकल संत कथा आपण या ठिकाणी श्रवण करतो. त्यांनी पत्रिकेमध्ये संत कथा असं लिहिलेलं आहे आणि ते आमच्या मनावर सोडून दिलं होतं की तुम्हाला कोणत्या संतांचे सांगायचे ते तुमची तुम्ही सांगा. म्हणून संयोजक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं अगदी सगळं काही करण्याकरिता समर्थ आहेत. त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे चांगले महाराज सांगायचं आहे ते तुम्ही कथा सांगू शकता. मग मलाच असं वाटलं की आपण सगळ्या संतांचे चरित्र सांगावेत.
आणि म्हणून आपण आतापर्यंत पूर्वपूर्व संतांचं चरित्र श्रवण केलं. आता आपण उत्तर उत्तर संतावळी श्रवण करणार आहोत. त्याच्यामध्ये माऊली महावैष्णव भगवान ज्ञानोबारायांचं चरित्र आपल्याला पाहायचं आहे. ज्ञानोबाराय सामान्य नाहीत. ज्ञानेश्वर भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर. ज्ञानेश्वर महाराज म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी महाविष्णू आहेत, ते सामान्य नाहीत. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर असं आपण ज्ञानोबरायांविषयी त्यांनी बोलतो. श्रेष्ठ आहेत ज्ञानोबाराय. म्हणून ज्ञानोबारायांचं प्राकट्य, ज्ञानोबारायांचा अवतार होऊन आता त्यांनी सातशे पन्नास वर्ष अशा पद्धतीने झालेले आहेत. म्हणजे सातशे पन्नासावं वर्ष अशा पद्धतीने सगळीकडे त्यांनी महाराज त्याचा डंका वाजतोय. अलंकापूर क्षेत्रामध्ये मोठा दिव्य असणारा सप्ताह या निमित्तानं त्यांनी संपन्न झाला. अनेक महात्मे ज्ञानोबारायांच्या प्रित्यर्थ त्यांनी सप्ताह व या वर्षभरात त्यांनी आता करत राहतील. म्हणून आपणही त्यांनी महाराज ज्ञानोबारायांचं चरित्र श्रवण करावं आणि या माध्यमातून ज्ञानोबाराय तुकोबाराय दोन्ही संतांचं चरित्र दर्शन आपल्या सर्वांना घडावं. पण दिव्य असणारे संत ज्ञानोबाराय सोपानदेव म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मदेव आहेत. मुक मुक्ताख्या ब्रह्मचितकला, म्हणून ब्रह्मचितकला मुक्ताई आहे. अशी श्रेष्ठ असणारी मुक्ताई या चारही भावंडांचं चरित्र आपण संक्षिप्त रूपानं श्रवण करणार आहोत. असं आहे. ज्ञानोबारायांचं चरित्र जर पाहायचं असेल तर त्यांच्या मूळ स्थानावरून पाहिलं पाहिजे. गोदावरीच्या तटावरती भगवती गोदावरी गंगा, या गोदावरीच्या तटावर त्यांनी पैठणपासून चार कोसावर अंतरावर अशा पद्धतीनं हे गाव आहे आपेगाव. त्या आपेगावामध्ये आणि कुलकर्णी परिवार अशा पद्धतीने राहत होता उत्तर किनाऱ्यावरती गोदावरीच्या. आणि आपेगावमध्ये कुलकर्णी परिवार राहत होता. त्यांचं मूळचं आडनाव आहे जावळे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण. आता पाऊस पण वरती येतोय, त्याचा पण आवाज तुम्हाला ऐकायचा आणि माझा पण आवाज ऐकायचा आहे. पण एकाग्र जर तुम्ही झाले तर पावसाचा आवाज ऐकू येणार नाही, फक्त माझाच आवाज ऐकू येईल. पण एकाग्र चित्तानं तुम्ही ऐका. त्यांचं मूळचं आडनाव आहे जावळे. हा, त्यांचे जे पूर्वज आहेत, हा, त्याच्यामध्ये मूळ पुरुष त्यांनी सांगितले हरिहर पंत. हे हरिहर पंत त्यांनी महाराज श्रेष्ठ असणारे ब्राह्मण आहेत. ते त्यांनी तपस्वी आहेत. शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन शाखेचे ब्राह्मण आहेत. ब्राह्मण परिवारामध्ये काही शाखा पाहिल्या जातात. काही यजुर्वेदी ब्राह्मण असतात, काही ऋग्वेदी ब्राह्मण असतात, काही सामवेदी ब्राह्मण असतात, काही अथर्ववेदी ब्राह्मण असतात. आपल्या परिसरामध्ये ऋग्वेदी आणि यजुर्वेदी असे दोन ब्राह्मण परिवार जास्त पाहायला मिळतात. म्हणून ज्ञानोबारायांची त्यांनी महाराज जर शाखा कोणती असेल तर ती त्यांनी महाराज हा शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन शाखा होती. या माध्यंदिन शाखेचे असणारे हे ब्राह्मण आणि त्यांचं जे गोत्र आहे ते गोत्र म्हणजे पंचप्रवरान्वित वत्स असं त्यांचं गोत्र आहे महाराज. प्रत्येकाचं गोत्र हे ठरलेलं असतं.
म्हणजे आपण ज्या गोत्रामध्ये जन्माला आलो त्या ऋषींचं नाव आपल्याला माहीत असतं. मग ते जे ऋषी आहेत त्यांची जी परंपरा पुढे चालत आली त्या परंपरेत आपला जन्म झाला असं आपण समजायचं. हा, आमचं गोत्र आहे पराशर गोत्र, पाराशर ऋषींचं गोत्र. म्हणून पाराशर ऋषींची असणारी परंपरा, आमचे जे पूर्वज पारनेर गावातच राहत होते. हा, म्हणजे ते पारनेर आमचं मूळ असणारं गाव आहे, म्हणून पाराशर गोत्रामध्ये आमचा जन्म झाला, ही आमची परंपरा. तसं त्यांनी प्रत्येकाला गोत्र आहे. हा, आणि त्या गोत्रानुसार त्यांनी आपण लक्षात घ्यायचं की आपली कोणती परंपरा आहे, म्हणून त्या परंपरेत आपला जन्म झाला. तसं ज्ञानोबारायांचं त्यांनी महाराज पंचप्रवान प्रवरान्वित वत्स असं त्यांनी महाराज गोत्र आहे. यानंतर त्यांनी महाराज त्यांचा जो परिवार आहे तो त्यांनी पूर्वीपासूनच हरिभक्तीमध्ये तल्लीन असणारा परिवार आहे. भगवंताची भक्ती करणं अतिशय सात्विकता त्यांच्या अंतःकरणात आहे आणि कुलकर्णी पदाची जबाबदारी आहे. कुलकर्णी हे एक पद आहे महाराज. त्यांचं आडनाव जावळे असं आपण ऐकलं, पण कुलकर्णी पद आल्या कारणानं त्यांना कालांतरानं सगळेजण कुलकर्णीच म्हणू लागले. असं कुलकर्णी त्यांनी आडनाव कालांतरानं त्यांचं पडलं. हा, पण खरं त्यांनी त्यांचं काय असेल नाव तर जावळे असं त्यांनी त्यांचं आडनाव आहे. या जावळे परिवारामध्ये शके दहाशे साठ आपेगावचे कुलकर्णी पद त्यांनी मिळालं हरिहर पंतांना. हरिहर पंत हे त्यांचे मूळ पुरुष आहेत. म्हणजे हरिहर पंतांपासून पुढची त्यांनी परंपरा आणि या ठिकाणी आपल्याकडे नमूद केलेली आहे. हे जे आज चरित्र मी तुमच्या समोर सांगणार आहे हे चरित्र परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय वैकुंठवासी श्री निवृत्ती महाराज वक्ते बाबा, ज्यांनी ब्रह्मचित्कला दर्शन अर्थात मुक्ताबाई चरित्र गाथा असा हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. हा ग्रंथ त्यांनी प्रमाण म्हणून आम्ही समोर ठेवलेला आहे. या ग्रंथामध्ये वक्ते बाबांनी ज्ञानोबाराय आदी करून भावंडांचं जे चरित्र त्यांनी आता सांगितलं लिहिलेलं आहे आणि त्यानुसार मी आपल्या समोर त्यांनी चरित्र ग्रंथ सांगणार आहे. म्हणजे कोणाच्या मनामध्ये जर काही विकल्प असेल, आता असं आहे ज्ञानोबारायांचं चरित्र अनेक लोकांनी प्रकाशित केलं आणि त्या चरित्रामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये काही प्रसंग मागे पुढे पाहायला मिळतात. म्हणून विनाकारण त्यांनी वादाचा विषय होण्यापेक्षा मी कोणाला प्रमाण मानून सांगतोय ते आधी सांगितलं म्हणजे मग सर्व लोक तो ग्रंथ पाहतील. हा, म्हणून त्यांनी हा ग्रंथ मी प्रमाण या ठिकाणी ठेवलेला आहे. पण त्या ग्रंथानुसार आपल्या समोर ज्ञानोबारायांचं आधी करून भावंडांचं चरित्र आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणून हरिहर पंत हे त्यांचे मूळ पुरुष आहेत. या हरिहर पंतांना तीन अपत्य झाले. त्यांचा विवाह झाला, तीन अपत्य झाले, दोन मुलं झाले म्हणजे दोन पुत्र झाले आणि एक कन्या झाली महाराज. त्या दोन पुत्रांमध्ये पहिल्या पुत्राचं नाव तर रामचंद्र आणि दुसरा पुत्र झाला त्याचं नाव आहे केशव. एक कन्या झाली तिचं नाव ठेवलं मोहनाबाई. मोहनाबाई असे तीन त्यांनी अपत्य त्यांना झाले. या मोहनाबाईचा विवाह त्यांनी देवगिरीमध्ये आणि नरहर पंतांचे जे भाचे आहेत हा त्यांनाच अशा पद्धतीने त्यांनी महाराज ती कन्या दिलेली आहे.
त्यांचा जो एक मुलगा केशव नावाचा पुत्र आहे, म्हणजे रामचंद्र आणि केशव या दोघांपैकी केशव नावाचा जो पुत्र आहे त्याचं मौजीबंधन झालं आणि मौजीबंधन झाल्यानंतर काही आजारपणानं आणि त्याचा मृत्यू झाला. म्हणजे एक मुलगा त्यांनी मरण पावला. दुसरा जो पुत्र आहे रामचंद्र, हा तो रामचंद्र मात्र त्यांनी महाराज वडिलांचं सगळं कार्य त्यांनी पुढे पाहू लागला. म्हणजे हरिहर पंतांचं कार्य पुढे रामचंद्रांना अशा पद्धतीने चालवलं. रामचंद्र मोठा झाला, त्यांचं कार्य पाहू लागला, त्याचा विवाह त्यांनी केला आणि संपूर्ण जबाबदारी कुलकर्णी पदाची आणि रामचंद्रावर अशा पद्धतीने देऊन टाकली. रामचंद्र त्यांनी भगवत भक्त आहे, अखंड भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन आहे. तीन गोष्टी त्यांनी हा डोळ्यासमोर आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भगवंताची भक्ती करणं, दुसरं म्हणजे आपल्या परिवाराची जबाबदारी पाहणं आणि तिसरं म्हणजे आपल्या वडिलांचं कुलकर्णी पद चालवणं. अशा तीनही गोष्टी रामचंद्र पंतांनी चांगल्यापैकी अशा पद्धतीने चालवल्या. या रामचंद्र पंतांना पुढे जाऊन त्यांनी महाराज एक पुत्र झालं, त्याचं नाव आहे त्रिंबक पंत. बघा ही परंपरा, हरिहर पंत, रामचंद्र पंत आणि त्यांचा पुत्र झाला त्रिंबक पंत. हा त्रिंबक पंत त्यांनी महाराज हा त्यांच्यापेक्षाही जास्त मोठा भगवत भक्त निघाला. त्यांना अखंड भगवत चिंतन करावं, भगवंताची भक्ती करावी. त्याचं मौजीबंधन अशा पद्धतीने झालं. त्याने देवगडाला जाऊन आणि शास्त्राध्ययन अशा पद्धतीने केलं. देवगड म्हणजे देवगिरी, देवगिरीला जाऊन त्यांनी राहिले आणि शास्त्राध्ययन केलं. हा तिथं त्यांनी महाराज हा सात वर्षापर्यंत त्यांनी महाराज वडिलांचं कार्य त्यांनी देशाधिकाऱ्याचं अशा पद्धतीने त्यांनी पाहिलं. या त्रिंबक पंतांची त्यांनी भार्या होती, तिचं नाव होतं उमाबाई. उमाबाई त्रिंबक पंत आणि उमाबाई हे दोघेही त्यांनी भगवत भक्त. त्यांना दोन मुलं झाले, एक आहेत गोविंद पंत आणि दुसरे आहेत हरिहर पंत. आता हे पहिले जे हरिहर पंत मी तुम्हाला सांगितले ते त्यांचे मूळ पुरुष आहेत. आणि त्रिंबक पंतांना दोन मुलं झाले, त्याच्यापैकी गोविंद पंत आणि हरिहर पंत असे दोन त्यांनी मुलं आहेत. गोविंद पंत हे त्यांनी बीड परगण्यामध्ये आणि कुलकर्णी पदाचं काम पाहण्याकरिता गेले. आपेगाव हे गाव पैठणपासून जवळ आहे. पैठण म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, आणि पैठण हे त्यांनी तालुक्याचं गाव आहे. त्या पैठणपासून त्यांनी गोदावरीच्या तटावर पुढे जाऊन आपेगाव आहे, म्हणून ते संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. पण तिथूनच जवळ त्यांनी महाराज बीड परगणा म्हणजे बीड क्षेत्र लागतं. त्या बीड परगण्यामध्ये त्यांना कुलकर्णी पदाचं काम प्राप्त झालं गोविंद पंतांना. मग त्रिंबक पंतांचे दोन मुलं, त्याच्यातले जे गोविंद पंत आहेत त्यांना बीड परगण्यामध्ये त्यांनी काम प्राप्त झालं, ते तिकडे काम करण्याकरिता गेले. देवगिरीचा राजा जैत्रपाळ हा जो जैत्रपाळ त्यांनी राजा होता, हा तो राज्य त्यांनी करत होता. त्याचा मुलगा होता सिंघन. या सिंघनाकडून आणि हरिहर पंतांची सेनेमध्ये नेमणूक झाली. जे हरिहर पंत होते, गोविंद पंत आणि हरिहर पंत दोघे, एक बीड परगण्यामध्ये गेले आणि दुसरे जे हरिहर पंत आहेत ते हरिहर पंत त्यांनी महाराज जैत्रपाळ नावाचा जो देवगिरीचा राजा आहे हा त्या त्या त्याचा असणारा पुत्र सिंघन, या सिंघनाच्या त्यांनी महाराज राज्यामध्ये त्यांची त्यांनी सेनापती म्हणून नेमणूक झाली. सेनापतीचं कार्य त्यांनी करू लागले. युद्धाचा प्रसंग त्यांनी आला आणि कर्मधर्म संयोगानं त्यांनी महाराज युद्धामध्ये आणि हरिहर पंताचा त्यांनी मृत्यू झाला. म्हणजे करंज देशाचा त्यांनी महाराज हा देशमुख होता, त्यानं राजद्रोह केला आणि त्याच्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं या हरिहर पंतांना मरावं लागलं. मुलाचा मृत्यू झाला हे त्र्यंबक पंतांना कळालं, फार वाईट वाटलं. त्र्यंबक पंत भगवंताचे भक्तच होते, पण तरीसुद्धा त्यांनी तरुण मुलगा युद्धामध्ये मारला गेला. मग त्या मुलाच्या मृत्यूच्या वेदना त्यांनी भयंकर होत्या, फार त्यांनी त्रास वाटू लागला. आपे गावामध्ये त्यांनी परत आले. दोन मुलं दोन ठिकाणी त्यांनी गेले होते. एक मुलगा त्यांनी हरिहर पंत ज्याचा मृत्यू झाला तो त्यांनी महाराज अशा पद्धतीनं देवगिरी देवगिरीला गेला होता. दुसरा मुलगा बीड परगण्यामध्ये गेला होता. जो बीड परगण्यामध्ये कुलकर्णी पद चालवत होता गोविंद पंत, त्याचा त्यांनी सगळा कारभार व्यवस्थित होता. आणि हरिहर पंताचा मात्र त्यांनी युद्धामध्ये मृत्यू झाला. आणि मग त्यांनी महाराज त्र्यंबक पंत दुःखी झाले, त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि आपल्या गावामध्ये त्यांनी परत आले. म्हणजे आपे गावला त्यांनी अशा पद्धतीने परत आले. दुःख वाटत होतं. गोरक्षनाथ त्यांनी आपे गावात आले. म्हणजे नाथ संप्रदायामध्ये मच्छिंद्रनाथांचे जे शिष्य आहेत गोरक्षनाथ महाराज, ते आपे गावामध्ये त्यांनी आले आणि आपे गावामध्ये त्र्यंबक पंतांना त्यांची भेट झाली. त्र्यंबक पंत दुःखी आहेत, त्या दुःखी स्वरूपामध्ये अशा पद्धतीनं त्यांनी आणि गोरक्षनाथांची शरणागती केली. गोरक्षनाथांनी त्यांचा स्वीकार केला, त्यांना अनुग्रह दिला. गोरक्षनाथांसारख्या महापुरुषांचा अनुग्रह त्र्यंबक पंतांना झाला. ते त्यांनी आधीच भक्त होते आणि गोरक्षनाथांचा त्यांनी अनुग्रह प्राप्त झाला. मग साधना त्यांच्या जीवनामध्ये झाली. तुम्हाला हे कशाला सांगतो, ज्ञानोबारायांचं चरित्र सांगणार डायरेक्ट एखाद्याला असं वाटेल, पण ही त्यांची मूळ पुरुषापासून त्यांनी सुरू असणारी परंपरा मी तुमच्यासमोर सांगतोय. आता मला हे विस्तारानं तुमच्यासमोर सांगता येऊ शकतं, पण मी यांचाच जर विस्तार करायला लागलो मग ज्ञानोबारायांचं चरित्र कधी सांगेन? पण याच्यात फार विस्तार करण्यासारखं आहे, माझ्याकडे लिहिलेलं आहे. हा, ते कसे त्यांनी युद्धामध्ये गेले, कोणता त्यांनी राजा त्यांनी त्यांना घेऊन गेला, का घेऊन गेला, मग हे त्यांनी ब्राह्मण असून सुद्धा युद्धामध्ये का गेले, असे बरेच मुद्दे याच्यात लिहिलेले आहेत. पण त्यातून चाळून गाळून मी सरळ सरळ तुमच्यासमोर ते मुद्दे अशा पद्धतीने मांडतोय. म्हणून गोरक्षनाथ महाराजांचा अनुग्रह प्राप्त झाला प्रत्यक्ष आणि साधना जीवनामध्ये घडली. ती साधना करत त्यांनी महाराज दुःख अंतकरणातून अशा पद्धतीने घालवलं. मुलगा मरण्याचं दुःख हे त्यांनी महाराज सामान्य दुःख नाही. हा, फार वेदना त्यांनी अंतकरणाला होत होत्या, पण संतांची कृपा झाली आणि त्या दुःखातून त्यांनी अशा पद्धतीने बाहेर पडले.
कालांतरानं भगवंताचं चिंतन करत करत त्यांनी महाराज अशा पद्धतीने त्र्यंबक पंतांनी आपला देह ठेवला. त्यांचा अंत्यसंस्कार ज्यावेळेला झाला त्यावेळेला गोरक्षनाथ महाराज प्रत्यक्ष हजर होते. म्हणजे हरिहर पंतांचे त्यांनी असणारी जी मुलं त्या मुलांमध्ये त्यांनी महाराज हे जे त्र्यंबक पंत त्या परंपरेमध्ये त्यांनी महाराज अशा पद्धतीने गोरक्षनाथांचा अनुग्रह प्राप्त झाला. त्यांचा अंत्यसंस्कार करतेवेळी गोरक्षनाथ महाराज प्रत्यक्ष प्रगट झाले होते. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आदी जयाची समाधी आपेगावे. मग त्यांची समाधी आपेगाव क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने तयार झालेली आहे. त्यांचा थोरला मुलगा त्यांनी गोविंद पंत, हा त्यांचा विवाह झाला होता पैठण हा क्षेत्रामध्ये कृष्णाजी पंत देवकुळे यांची बहीण मीराबाई बरोबर, जी बीड परगण्यामध्ये गेले होते गोविंद पंत, त्यांचा विवाह त्यांनी महाराज आणि मीराबाई बरोबर अशा पद्धतीने झाला होता. पैठणामध्ये त्यांनी राहणारे कृष्णाजी पंत देवकुळे त्यांची बहीण मीराबाई तिच्याबरोबर त्यांनी महाराज विवाह झाला होता गोविंद पंतांचा. वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत त्यांना संतती झाली नाही गोविंद पंतांना. पंचावन्न वर्षाचं वय झालं आणि तरी संतती झाली नाही. संततीच्या प्राप्तीकरिता फार कासावीस होत राहिले पण संतती होत नाही. बारा वर्ष गोदावरीच्या पात्रामध्ये उभं राहून गायत्रीचे पुरस्चरण केले. बारा वर्ष साधना केली. पुरस्चरण करणं म्हणजे असं आहे, गायत्री मंत्रामध्ये चोवीस अक्षर आहेत, चोवीस अक्षर. मग प्रत्येक अक्षराचे एक एक लाख जप करायचा, म्हणजे चोवीस लाख जप करायचा. असं पूर्ण त्यांनी झालं की एक पुरस्चरण झालं म्हणायचं. असे गायत्री मंत्राची पुरस्चरण त्यांनी केली बारा वर्ष आणि पाण्यामध्ये उभं राहून, गोदावरीच्या पात्रात उभं राहायचं आणि मंत्राचा जप करायला सुरुवात करायची. अशी त्यांनी साधना त्यांनी केली बारा वर्षापर्यंत. हा मग भगवान त्यांनी प्रसन्न झाला, संतांची भेट झाली. गोरक्षनाथांच्याच परंपरेमध्ये असणारे संत गहिनीनाथ महाराज, त्या गोरक्षनाथांचे शिष्य गहिनीनाथ महाराज, त्या गहिनीनाथांचा आणि हा या गोविंद पंतांची त्यांनी भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी महाराज अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा चेहरा पाहिला. पाहिल्यानंतर त्यांना कळालं वय वर्ष पंचावन्न त्यांनी झालेलं आहे, साधनेमध्ये आरूढ आहेत, यांच्या घरी त्यांनी महापुरुष जन्माला येणार आहेत असा विचार त्यांनी मनामध्ये आला. झोळीमधून त्यांनी अशा पद्धतीने भस्माची चिमूट काढली आणि ती त्यांनी महाराज गोविंद पंतांना देऊन टाकली. सांगितले, हे जर तुम्ही त्यांनी अशा पद्धतीने सेवन केलं तर तुम्हाला पुत्ररत्नाची प्राप्ती होईल. आणि म्हणून त्यांनी महाराज ती भस्माची चिमूट घेतली. आणि खरोखर इथं वक्तेबाबांनी असं लिहिलंय ग्रंथामध्ये, बैसली दोघे भ्रतार वल्लभे उदरीच्या गर्भे सेवी ध्यान, भक्ती नऊ मास भरले पूर्ण दिवस, आले वैराग्यास डोळस मूर्तिमंत. असं त्यांनी महाराज भस्म त्यांनी पाण्यामध्ये टाकून पिल्यानंतर संत कृपा त्यांनी अशा पद्धतीने झाली. तुम्हाला संत काही लौकिकाची कृपा करतात का? पण विधायक कार्य हा शब्द काल आपण ऐकला होता. विधायक कार्य करण्याकरिता संत येतात सुद्धा आणि संत त्यांचं कार्य करतात सुद्धा. म्हणून पुढे विधायक कार्य घडणार आहे म्हणून तर प्रसाद दिला, तो प्रसाद सेवन केला. आणि आता त्यांनी महाराज गर्भधारणा झाली. दोघेही पती पत्नी भगवंताचं चिंतन करतात, गोविंद पंत आणि मीराबाई दोघेही त्यांनी अशा पद्धतीने भगवंताचं चिंतन करतायत. हा तिथं त्यांनी महाराज वर्णन आलं, आले वैराग्य मूर हा डोळस मूर्तिमंत, विठ्ठल आवडी ठेवले नाम निराईस प्रेम गहिनीनाथाची. गहिनीनाथांची कृपा त्यांनी पूर्ण प्राप्त झाली आणि पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. मुलगा झाला. तो मुलगा त्यांनी महाराज आषाढ शुद्ध एकादशी अकराशे एकोणपन्नास हा या कालखंडामध्ये पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्या मुलाचं नाव ठेवलं वेदमातू. काय नाव ठेवलं? वेदमातू. हे त्यांचं जन्मपत्रिकेनुसार त्यांनी पाहून ठेवलेलं नाव आहे वेदमातू. पण त्यांना उपनाव ठेवण्यात आलं विठ्ठल. काय नाव ठेवलं? विठ्ठल. हे गोविंद पंतांचे पुत्र आहेत विठ्ठल पंत. आता जरा जुळलं असेल थोडं तुमच्या डोक्यामध्ये, हा म्हणून विठ्ठल पंतांच्या आधीची परंपरा मी तुमच्या समोर सांगितली. म्हणून विठ्ठल नावाचा पुत्र त्यांनी झाला. विवेक संपन्न, वैराग्य संपन्न असणारा पुत्र त्यांनी झालेला आहे ब्राह्मण कुळामध्ये. आणि आठव्या वर्षी त्यांनी मुलाचा मौजी बंधन संस्कार केला जातो. आठव्या वर्षी एवढा तेजस्वी पुत्र होता, भगवत भक्त असणारा पुत्र होता. बालपणीच जणू काही सर्वज्ञता त्याला आलेली असावी. त्याच्या ठिकाणी विशेष असणारी प्रगल्भता पाहायला मिळाली. प्रगल्भता नाही कळालं तर मॅच्युअर झाला होता, फार कमी वयामध्ये मॅच्युअर झाला. म्हणजे त्यांनी हा त्याला समंजसपणा त्याच्यामध्ये फार जास्त पाहायला मिळाला. आईवडिलांना फार समाधान वाटायला की एवढा समंजस त्यांनी मुलगा झाला. सात वर्षाच्या वयामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं एवढी समंजसता गाय गाय त्यांनी कुठे पाहायला मिळत नाही, पण आपला मुलगा फार समंजस आहे असं त्यांना जाणवलं. म्हणून आठ वर्षाचं वय पूर्ण होण्याची वाट पाहिली नाही, वयाच्या सातव्या वर्षीच मौजी बंधन केलं. सातव्या वर्षी त्यांनी यज्ञोपवीत संस्कार अशा पद्धतीने झाले.